नमस्कार, काय नाव आपलं?
प्रणव पाटील.
बरं, तर ही जोड आहे, काय सांगितलं जोडीचं?
जोडीचं अडीच लाख सांगितले.
अडीच लाख रुपये.
हां.
समोर बैल दातार कसा आहे?
हे दुसरा आहे आणि हे चौथा आहे.
दुसरा आहे, हा चौसा आहे.
हां.
बरं, याचा वापर कुठं केला आहे काय?
हे काय नाही, गाया दावा आणि छकड्याला.
गाय भरण्यासाठी केला, चक्र झोपलेले आहेत, शेती कामाला वापरले नाहीत.
हां. नाही, आपण वापर नाही.
बर,
हम्म.
कसले खेळा माहिती खेळामध्ये कोणता प्रकार म्हणा त्यांचा?
खिलार, काजळी खिलार.
काजळी खेळामध्ये आहे काय?
हां. को हां, एक कोसा आणि तो काजळी.
कोसा खेळामध्ये येणार ना?
काजळ.
कोसा कोसा खेळामध्ये मोडते दोन्ही पण.
हां. हम्म.
मग शेवट द्यायचे काय होईल? मागणी कुठं पण झाली आहे काय?
मागणी झाली या एक ऐंशीपर्यंत. एक पंच सोडू दोनच्या आसपास आल्या.
बरं, शेवट सोडायला काय होईल मग? दोन लाख रुपये सोडायचा.
हम्म.
हा चार जाते आणि हा ही दोन जाते आणि हा चार जाते.
ह्यो दोन जात आणि चार जाते. हां.
बरं, ह्या ह्याचं काय सांगते कोणाचं?
त्याचे एक तीस सांगितले, आदत आहे.
एक लाख तीस हजार आझादमध्ये आहे. कि किती महिने वासरू आहे?
हां. ह्यो सोळा महिन्याचा आहे.
सोळा महिने वयाचा आहे.
हां.
बरं, त्याचा वापर कुठे केला ना अजून?
ते आता शिकवायचं चालू आहे छकड्याला.
चक्रासाठी चालू केला आहे.
हम्म.
बारक्या वासराचं का सांगितलं? काळ्या वासराच्या
त्याचे सत्तर हजार.
सत्तर हजार.
हां.
तर कोणाची पायद्यास आहे काय?
ह्यो जतमधल्या गिरडीच्या बैलाचे आहे, गुलाब मोठ्यांचे.
बर, शेवट काय म्हणतो द्यायचं?
देव काय तर साठ पासष्टच्या आसपास आले.
साठ पाच हजार देऊ.
हम्म.
तर तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
चल. माझं नाव प्रणव पाटील, मोबाईल नंबर नव्वद पंच्याहत्तर चौऱ्याण्णव सोळा सोळा.
गाव?
पटवर्धन कुरोली, तरडगाव.
पटवर्धन कुरोली, तरडगाव बोसे.
तरडगाव बोसे. हम्म.
बैल स्वभावाला कसे आहेत काय?
शांत आहेत.
शांत आहेत. तो थोडा जरा मार्का वाटतो जरा पलीकडचा.
मारत कुठला? तो गुराव चालू असल्यामुळे जरा थोडं येड्यावानी करतो.
बर.